नमस्कार मंडळी, कधी कधी ना तीच चपाती किंवा तीच भाजी खाऊन ना खूप कंटाळा येतो. काहीतरी चटपटीत झणझणीत अशी चवदार आपल्याला खायचं असतं, तेव्हा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करू शकता. अगदी घरच्या साहित्यामध्ये खूप मस्त होते आणि भाजी करायची एक्स्ट्रा गरज नाही आहे. फक्त पराठे करा आणि छान मस्त खा, चटणीसोबत खा किंवा कॅचअपसोबतसुद्धा मुलं आवडीने खातात. चला तर मग recipe ला स्टार्ट करूया. तर इथे एक उकडलेला मी बटाटा घेतला होता, त्याला छान मॅश करून घेतलेला आहे, पाहू शकताय. तर उकडून आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी टोमॅटो घेतला आहे. एक टोमॅटो घेतला तरीही चालेल. मी अशा प्रकारे अर्धा अर्धा करून एक टोमॅटो घेतला आहे. तो टोमॅटो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवून पण घेऊ शकता. इथे मी छान टोमॅटो खिसून घेतलेला आहे. आपल्याला ही recipe गव्हाच्या पिठात बनवायची आहे, याच्यात मैदा वगैरे काहीच यूज नाही करायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त गव्हाचं पीठ करू शकता. तर इथे एक वाटी आहे, छान चाळून वगैरे स्वच्छ आपल्याला घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ छान मी या बटाट्यांमध्ये आणि टोमॅटोमध्ये टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे काय होतं, कुरकुरीतपणा येतो आणि कुरकुरीत पराठा जे आहे कुरकुरीत थोडासा छान लागतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात, म्हणून इथे मी रवा घेतलेला आहे. तुम्ही रवा नाही टाकला तरीही चालेल, पण नक्की घाला, खूप छान लागतो. त्याच्यानंतर काही भाज्या घेतलेल्या आहेत. मुलं तर तशा भाज्या खात नाहीत, तर अशा प्रकारे पराठे वगैरे मी टाकून देत असते. तर कांदा घेतलेला आहे, एक बारीक चिरून गाजर घेतलेला आहे, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही इथे बीटसुद्धा घालू शकता, पालक घालू शकता. ह्याच्यामध्ये तुमच्या ज्या आवडीच्या भाज्या आहेत त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता सगळ्या भाज्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता पूर्ण भाज्या आपल्याला रव्यामध्ये आणि गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. लगेच मिक्स होऊन जातं, गाठी वगैरे बिलकुल होत नाहीत. तर आता छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे. तर इथे पूर्ण प्रोसेसला मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे. तुमच्या गव्हाचं पीठ किती आहे किंवा रवा किती आहे ह्याच्यानुसार कमी जास्त पाणी लागू शकतं. तर आता थोडं थोडं पाणी टाकून मी छान अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. जास्त घट्ट बनवायचं नाही आहे किंवा जास्त पातळ बनवायचं नाही, आपल्याला मीडियम असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून मी अशा प्रकारे छान बॅटर बनवून घेणार आहे. तर छान अशा प्रकारे बॅटर रेडी झालेलं आहे. मला अजून थोडंसं घट्ट वाटते, मी थोडंसं अजून पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये. तर पाहू शकताय असं पाहिजे आपलं बॅटर, जास्तही पातळ नको किंवा जास्तही घट्ट नको. तर अशा प्रकारे आपल्याला बॅटर हे करून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. अगदी कलरसाठी आपल्याला हळद पावडर टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि अंबारी चटपट मसाला अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा चमचा मिरे पावडर टाकायचा आहे. आता सगळे मसाले मी टाकलेले आहेत. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्यात शेवटी. आणि मीठ टाकून आपल्याला पूर्ण मसाले छान बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर वगैरे अगोदरच टाकलेली आहे, तर कोथिंबीर वगैरे मी आता नाही टाकत आहे. आता पूर्ण मसाले मी अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे. मसाले आता सगळे मिक्स झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चिली फ्लेक्स. तर चिली फ्लेक्स टाकल्यानंतर खूप छान असे दिसतात पराठे, म्हणून मी टाकते आहे. तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकायचा आहे आणि चिली फ्लेक्ससुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी थोडासा अगदी चिमूटभर इथे खायचा सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा, तो आपल्याला टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्याने जाळी छान येते. बेकिंग सोडा टाकल्यानंतर ते लगेचच्या लगेच फर्मेंट होतो, म्हणून आपल्याला लगेचच्या लगेच आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत, भिजत नाही ठेवायचे, पटापट ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपला पूर्ण बॅटर रेडी झालेला आहे. आता आपण पराठे करायला घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवर इथे मी अगोदरच पॅन ठेवला होता, आता त्याला गरम करून घेऊयात. आता पॅन गरम झालेला आहे, त्याच्यात मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे खालून पॅनला चिटकू नये म्हणून, आणि वरून आपल्याला बॅटर घालायचं आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे बॅटर घालायचं आहे. जास्त काय पातळ बनवणार नाही आहे मी, छान अशा प्रकारे पसरवून घेणार आहे, थोडं थोडं, जास्त काय पसरवणार नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता मी छान पसरवलेला आहे. आता 2 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि याला छान वाफवून घेणार आहे. झाकण ठेवल्यानंतर छान याला क्रॅक वगैरे पडत नाहीत आणि छान असा भाजल्या जातात, म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. आता 2 मिनटं झालेले आहेत, आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे आपल्या पराठ्याला. आता खालून छान भाजला गेलेला आहे. आता दुसऱ्या साईडने मी पलटवून टाकणार आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता किती छान पराठा भाजला आहे, जाळी सुटलेली आहे, एकदम बाहेरून असा कुरकुरीत भाजलेला आहे आणि कलर म्हणताल तर जबरदस्त आलेला आहे. बघता क्षणी कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असा हा पराठ्याचा कलर आलेला आहे. तर खूप छान झालेला आहे. भरपूर साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत, आपण काहीच मैदा वगैरे यूज केलेला नाही आहे आणि आपल्या तब्येतीसाठी किंवा मुलांच्या तब्येतीसाठी खूप चांगला हा पराठा आहे. पाहू शकताय तुम्ही, दोन्ही साईडने मी खालून वरून भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पराठा काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये.
आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकताय किती मस्त असा कलर आलेला आहे, जबरदस्त कलर आलेला आहे. बघताच क्षणी कुणालाही खाल्ल्याशिवाय राहणारच नाही कोणी, इतका मस्त झालेला आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मला तर खूप आवडला हा पराठा. अगदी थोड्या साहित्यामध्ये, म्हणजे घरच्याच साहित्यामध्ये होणारा आहे आणि काही ह्याला दुसरी प्रोसेस करण्याची गरज नाही आहे. अगदी पटापट होतो आणि कधी कधी कंटाळा येतो, चपाती बनवायचा कंटाळा येतो, भाकरी बनवायचा कंटाळा येतो किंवा तीच तीच भाजी तेच तेच चपाती आपण आठवडाभर खाल्लेलं असतं, तेच बनवायचा कंटाळा येतो. तेव्हा तुम्ही ही recipe ट्राय करू शकता. झालं पराठे बनवायचे आहेत फक्त, दह्यासोबत खाऊ शकता, कोणत्या लोणच्यासोबत खाऊ शकता, केचपसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, कशासोबतही हे पराठे खूप छान लागतात. तर दुसरा पराठासुद्धा मी तशाच प्रकारे बनवून घेतलेला आहे. अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर पसरवून घेतलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून 2 मिनिटं छान वाफवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने अशा प्रकारे आपल्याला पलटवून टाकून दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. पाहू शकताय दुसरा पराठा सुद्धा आपला छान रेडी झालेला आहे. कलर वगैरे खूपच मस्त येतो ह्या पराठ्याला आणि हा सुद्धा पराठा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे मी सगळे पराठे इथे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही किती भरपूर सारे पराठे झालेत. फक्त इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि कलर वगैरे तर तुम्ही पाहू शकता इतका छान असा कलर आलेला आहे आणि आपला हे पराठे खूप सारे रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवते आतमध्ये सुद्धा इतके छान झालेत ना, पाहू शकता किती छान भाजल्या गेलेलं सुद्धा आहे. खूप छान झाले. तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करील, नवीन recipe अपलोड करील, ते तुमच्या मोबाईलवर पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. तर नक्की ट्राय करा आणि रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि प्लीज आता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.